नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. बऱ्याच मुली किंवा स्त्रिया असा प्रश्न घेऊन येतात की पाळी जी नियोजित तारखेला येणार आहे ती पुढे ढकलण्यासाठी आम्हाला गोळ्या हव्या आहेत. धार्मिक कार्यक्रम आहे, पूजा आहे, लग्न आहे किंवा प्रवास आहे, याच्यासाठी अमुक अमुक तारखेला पाळी येणार आहे आणि ती आता येऊ नये, पाच दिवस पुढे ढकलायचे म्हणून आम्हाला गोळ्या द्या. त्याच्यासाठी गोळ्या उपलब्ध आहेत, म्हणजे त्या काय ओपन आहेत, त्या मेड्रॉक्सी प्रोजेस्टेरॉन, एक प्रोजेस्टेरॉन नावाचा जो हार्मोन असतो त्याच्या गोळ्या असतात. त्या एक तीन ते पाच दिवस, जितके दिवस घेतल्या तितके दिवस ती पाळी पुढे जाते. पण एक डॉक्टर म्हणून माझा तुम्हाला असा सल्ला असेल की शक्यतो अशा प्रकारच्या गोळ्या घेणं हे टाळावं. अगदीच तीन चार वर्षातून कधीतरी एकदा गरज पडली तर दोन ते तीन दिवस हरकत नाही, पण तेही डॉक्टरांच्या सल्ल्याने, पण तेही टाळण्याचा प्रयत्न करावा. कारण आता असं उघडू लागलंय की ज्या ज्या स्त्रियांनी आधीच्या काळात ह्या गोळ्या खूप फ्रिक्वेंटली घेतल्या आहे, परत परत घेतल्या आहे, त्यांना उतार वयामध्ये ओव्हरीजचा म्हणजे अंडाशयाचा कॅन्सर आणि ब्रेस्ट कॅन्सर म्हणजे स्तनांचा कॅन्सर हा त्यांना उतार वयात किंवा म्हातारपणी त्यांना झालेला आहे. म्हणून शक्यतो अशा प्रकारच्या गोळ्या जर घ्यायच्या असतील तर पहिले तर ते डॉक्टरच्या सल्ल्यानेच घ्या आणि शक्यतो ह्या गोळ्या घेणं हे टाळा. धन्यवाद.